कर्म आणि धर्म दोघातही न चुकणारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. कर्मयोगी, धर्मनिष्ठ आणि कर्तबगार नेता, महाराष्ट्राच्या विकासाच्या प्रवाहाला नवीन दिशा देणारे, राजकारण आणि संस्कृतीचा समतोल राखणारे एकमेव नाव देवेंद्र फडणवीस. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया का फडणवीस यांना कर्म आणि धर्म दोघातही न चुकणारे मुख्यमंत्री म्हटले जाते. त्यांच्या कारकिर्दीतील महत्त्वाचे टप्पे, धार्मिक समतोल आणि प्रशासकीय निर्णयांचा आढावा घेऊया. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. देवेंद्र फडणवीस यांचा जन्म एकोणीसशे सत्तरमध्ये महाराष्ट्राच्या नागपूर जिल्ह्यातील एका मध्यमवर्गीय कुटुंबात झाला. त्यांनी राजकारणात पदार्पण केवळ बावीस वर्षाच्या वयात केले आणि दोन हजार चौदामध्ये महाराष्ट्राचे सर्वात तरुण मुख्यमंत्री म्हणून निवडून आले. त्यांच्या कार्यशैलीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यकर्तव्य आणि संत एकनाथांच्या धर्मनिष्ठा यांचे अद्भुत मिश्रण दिसते. पुढे जाणून घेऊया या त्यांच्या काही ठळक यो योगदानाबद्दल. फडणवीस यांनी मुख्यमंत्री म्हणून काम करताना महाराष्ट्राच्या आधुनिकीकरणाला प्राधान्य दिले. त्यांच्या कारकिर्दीतील काही महत्त्वाचे प्रकल्प मुंबई मेट्रो आणि नागपूर मेट्रोचा वेगवान विकास, समृद्धी महामार्गाद्वारे परिवहन सु सुधारणा, जलयुक्त शिवार योजनेद्वारे शेतकऱ्यांना पाणी पुरवठा. त्यांच्या कर्मठ त्यांच्या कर्मठतेमुळेच महाराष्ट्राला इन्व्हेस्टमेंट डेस्टिनेशन म्हणून ओळख मिळाली. पण फडणवीस केवळ विकासाचेच नाही तर धर्माचेही रक्षक आहेत. पाहूया कसे. फडणवीस हे हिंदू धर्माचे अभिमान बाळगणारे पण सर्व धर्मांप्रती आदरभाव ठेवणारे नेते आहेत. त्यांनी पंढरपूर यात्रेसाठी विशेष ट्रेन सुरू केल्या. हज यात्रेसाठी मुस्लिम समुदायाला आर्थिक मदत जाहीर केली. बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला पाठिंबा दिला. म्हणूनच धर्म आणि कर्म या दोन्हीत ते अढळ राहिले आहेत. अर्थात कोणत्याही नेत्याला टीकेचा सामना करावा लागतो. फडणवीस यांच्यावर काही प्रकल्पांमध्ये विलंब आणि राजकीय निर्णयांवर प्रश्न उपस्थित केले गेले, पण त्यांनी प्रत्येक आक्षेपाला तथ्यांनी उत्तर दिले आणि पारदर्शकता राखली. त्यांच्या या समर्थकांचा दावा आहे, फडणवीस हे महाराष्ट्राच्या हिताचा विचार करणारे निष्ठावान नेते आहेत. अशा प्रकारे देवेंद्र फडणवीस हे एक असे नेते आहेत जे राजकारणात कर्मठता, धर्मनिष्ठा आणि समतोल राखत महाराष्ट्राचे नेतृत्व करत आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्ही फडणवीस यांच्या कोणत्या धोरणाला प्राधान्य द्याल. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.